नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या मुलांची स्मरणशक्ती चांगली व्हावी, उच्चार सुधारावे, एकाग्रता वाढावी आणि अभ्यासात त्यांचं जास्तीत जास्त लक्ष लागावं, मन त्यांचं शांत राहावं, त्यांच्यामध्ये संस्कार मूल्यांचे बीजारोपण व्हावं, हे सगळं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर खूप काही उपदेश मुलांना करायची गरज नाही. फक्त गणपती बाप्पाचं एक स्तोत्र आहे, ते शिकवा आणि रोज संध्याकाळी त्यांच्याकडून म्हणून घ्या. स्तोत्र अतिशय छोटं आहे, साधं आहे आणि ते सगळ्यांना माहिती आहे. कोणतं ते स्तोत्र कसं म्हणायचं, मुलांना कसं शिकवायचं आणि त्या स्तोत्राने नक्की मुलांना लाभ कशा प्रकारे होतो, चला जाणून घेऊया. ते स्तोत्र आहे गणपती बाप्पाचं संकटनाशक गणेश स्तोत्र. संकटनाशक गणेश स्तोत्र म्हणजेच त्या स्तोत्राची सुरुवात प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम या ओळींनी त्या स्तोत्राची सुरुवात होते. तुमच्यापैकी बरेच जण हे स्तोत्र रोज म्हणतही असतील. तुमच्याकडे या स्तोत्राबद्दल चांगली माहितीही असेल. पण या स्तोत्राचे नक्की लाभ काय काय होतात, मुलांमध्ये कुठले बदल घडून येतात याबद्दल तुम्हाला निश्चितच माहीत नसेल. सगळ्यात आधी बघूया गणेश स्तोत्र लहान मुलांना शिकवल्याने काय घडतं. तर लहान मुलांना हे स्तोत्र शिकवल्याने त्यांची स्मरणशक्ती वाढते, कारण गणपती बाप्पा बुद्धिदाता आहे. त्यामुळे धार्मिक व महत्त्व लक्षात घेता गणपती बाप्पाची साधना या स्तोत्राने होते आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद तर मिळतोच. हे मूळ स्तोत्र संस्कृतमध्ये असलं तरी मराठीमध्ये सुद्धा हे स्तोत्र उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही संस्कृत जमत नसेल मुलांना तर मराठीतसुद्धा शिकवू शकता. संस्कृत आणि मराठी श्लोक म्हणताना मुलांची जीभ आणि उच्चार स्पष्ट होतात. वारंवार म्हटल्याने स्मरणशक्ती तीव्र होते. स्तोत्र पठण करताना मन एकाच ठिकाणी केंद्रित होतं आणि लहानपणापासूनच एकाग्रतेची सवय लागते. गणपती बाप्पाविषयी श्रद्धा आणि भक्ती वाढते. घरात धार्मिक वातावरण निर्माण होतं. मोठ्यांचा आदर, देवाविषयी प्रेम, संस्कार यांचा वारसा मुलांना मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांमधली भीती दूर होते, नकारात्मकता कमी होते. गणपती बाप्पा संकटनाशक आहेत, त्यामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो की आपल्याला कसलीही भीती नाही. गणपती बाप्पा आपल्यासोबत आहे. भीती, असुरक्षितता, नकारात्मकता हे विचार मुलांपासून दूर जातात. मुलांचा भाषिक विकास होतो. संस्कृतमध्ये म्हणा किंवा मराठीत म्हणा, मुलांनी हे ते स्तोत्र म्हणणं महत्त्वाचं. आरोग्याला सुद्धा फायदे होतात. उच्चार शुद्ध होतात. स्तोत्र म्हणताना आवाजाची कंपनं निर्माण होतात. ती मेंदूसाठी आणि शरीरासाठी फायदेशीर असतात. त्यामुळे मन शांत होतं आणि झोपसुद्धा चांगली लागते. मुलांमध्ये सकारात्मक विचारसरणी वाढते. संकट नाशयती ही भावना मनावर ठसते. मुलांना वाटतं की देव त्यांच्यासोबतच आहे आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये सकारात्मकता वाढते. आता मुलांना ते कसं शिकवायचं? तर रोज थोडं थोडं करून शिकवावं. रोज एकच श्लोक किंवा मुलं खूप लहान असतील तर एकच ओळ शिकवा. तीच ओळ त्यांच्याकडून सारखी सारखी म्हणवून घ्या. दुसऱ्या दिवशी पुन्हा आधीची ओळ त्यांच्याकडून म्हणून घ्या. चुकत असेल तर म्हणण्यात सुधारणा करा आणि मग पुढची ओळ शिकवा. दुसरी गोष्ट म्हणजे श्लोक लयीमध्ये शिकवा. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम असं हळू तालात म्हटल्याने मुलांना पटकन लक्षात राहतं. हे स्तोत्र नारद मुनींनी रचलेलं आहे. 12 श्लोक या स्तोत्रात आहे. प्रत्येक श्लोकात गणपती बाप्पाची वेगवेगळी रूपं आणि वेगवेगळ्या रूपांची नावं आहेत. त्या रूपांचं वर्णन केलं आहे. संकटांपासून मुक्ती देणारं हे स्तोत्र आहे. हे स्तोत्र नियमित पठण केल्यास जीवनातील अडचणी, संकट, अडथळे दूर होतात, विघ्न नाहीशी होतात, मनशांती मिळते, आत्मविश्वास वाढतो. श्लोक पठणाने मन एकाग्र होतं आणि शांत होतं. हे फायदे मोठ्यांना सुद्धा होतात. धन्यवाद.